हर्बल प्रॉडक्टचा फायदा आपला असा झाला की टेम्परेचरमध्ये कुठलंही केमिकल काम करत नाही आणि हर्बलचा स्ट्रेस बसत नाही. ह्याच्यामध्ये अमिनो ॲसिड आणि ऑक्साईड बेस चांगला असल्यामुळं रिझल्ट ताबडतोब देतं या. आणि मी बरेच प्रॉडक्ट वापरले, परंतु ह्या प्रॉडक्टचा रिझल्ट मला इतका अप्रतिम दिसला की मला वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा हर्बल प्रॉडक्टचा वापर उन्हाळ्यामध्ये तर केलाच पाहिजे. थंडी वर्षभर केला तर अतिशय चांगलं, पण उन्हाळ्यामध्ये केमिकल वापरल्यामुळं अतिशय स्ट्रेस बसतो, फ्लावरिंग गळून जातं, पण ह्याचा काहीही साईड इफेक्ट नाही. पण मला जास्त रिझल्ट कशाचे आले तर फ्लावर बड, लिप बुस्टर आणि तुमचं टोमॅटो स्पेशल अप्रतिम.
हां. बरं, बरं. बरं.
ग्रोथ तर ग्रोथ तर इतकी सुपर झाली का नाही, कारण मी तुम्हाला काय म्हणलं, फास्ट ग्रो मारल्यामुळे मला ग्रोथ जास्त वाटली.
हं.
अगोदर मला ग्रोथ वाटत नव्हती.
हां, हां. हां.
ज्यावेळेस मी प्लांटेशन केलं का नाही, उगाच ते बारीक सिरीक झाडं होती. आणि साधारण मी सतरा अठरा दिवशीच्या दिवशी लिप बुस्टर आणि फास्ट ग्रो घेतलं आणि परत दुसरा हाती मी एक नाही आठव्या दिवशी लिप बुस्टर, फास्ट ग्रो आणि टोमॅटो पॉवर आणि फ्लावरिंगला पण टोमॅटो पॉवर, बर्ड फ्लावर आणि लिप बुस्टर, ह्या तीन फवारण्या माझ्या दर दहा दिवसात झाल्यामुळं फक्त फटकीने प्लॉट उचलून गेला.
हां. बरं. हां. हां.
नमस्कार, मी चंद्रकांत विलास गारडे. कृषीमहाधन ही डिस्ट्रीब्युटरशिप आपल्याकडे पिंपळे बुद्रुक येथे आहे. मी सोळशीचे श्री जालिंदर सोळसकर अण्णा यांना काकडी या पिकासाठी आपली खतं आणि लिक्विड दिले, तर त्यांच्याकडून त्यांचा प्लॉट आणि त्याचा आलेले रिझल्ट हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी कृषीमहाधन कंपनीचे ज्यावेळेस बेसल डोस भरायचा होता त्यावेळेस पावडर आणि दाणेदार खतं पण वापरलेत, परत व्हायरस बॅग पण टाकलेली आहे. त्याचा मला फायदा असा झाला की आज जवळपास मला वाटतं वीस फेब्रुवारी लागवड झाली, आज तेवीस मार्च आहे, तर साधारण तेहतीस दिवसाचा प्लॉट ह्या. पण तेहतीस दिवसाचा प्लॉटमध्ये जर बारकाईनं बघितलं ना तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लावरिंग झालेलं आहे. आता बघा, पूर्ण तळापासून फ्लावरिंग आहे. हे बघा तुम्ही खाली बघा, तळापासून फ्लावरिंग, एवढं फ्लावरिंग आहे का नाही की एकतीस दिवसामध्ये फ्लावरिंग झालेलं आहे. दुसरं तुम्हाला जायचं सेटिंगबद्दल जर बघितलं बघायचं म्हणलं तर बघा आता हे सेटिंग पण झालं आहे. आता इथं सेटिंग झालेलं आहे, लगेच इथं सेटिंग झालेलं आहे, परत इथे इथं सेटिंग झालेलं आहे आणि प्रचंड फ्लावरिंग. पण हे कशामुळं झालं, कारण हे ज्यावेळेस कृषीमहाधन कंपनीचे मी फ्लावर बड हे आणि लिप बुस्टर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं. हा फ्लावर बड मला वाटतं पंधरा लिटर पाण्याला पन्नास मिली आणि लिप बुस्टर पंधरा लिटर पाण्याला दीडशे मिली आणि टोमॅटो स्पेशल पंधरा लिटर पाण्याला पन्नास एम एल. हे तिन्हीचं कॉम्बिनेशन केल्यामुळे झालं काय की संपूर्ण फ्लावरिंग वाढलं, पानामध्ये काळोखी आली. पानांची जर तुम्ही पूर्ण काळोखी बघा, पानाची रुंदी बघा, कारण ही तेहतीस दिवसाच्या प्लॉटमध्ये जर बघितलं ना तर एवढी झाडाची वाढ, एवढी ग्री एवढी वाढ आणि एवढी कॅनॉपी आणि एवढं फ्लावरिंग ह्या एवढं तेहतीस दिवसामध्ये चांगलं झालं. आणि दुसरी गोष्ट काय झाली ह्याच्यामध्ये, हे हर्बल प्रोडक्ट असल्यामुळं की ह्याच्यामध्ये मधमाशांचं प्रमाण वाढलं. तुम्ही मगाशी तुम्हाला बारकाईने ते दाखवलं, तुम्ही प्रत्येक फुलामध्ये मधमाशी आहे. आताचं टायमिंग मला वाटतं अकरा साडे अकरा वाजले त्या, आणि साडे अकराला मधमाशी राहणं म्हणजे शक्य नाही. तर सकाळी जर तुम्ही बघितलं तर सकाळी प्रचंड मधमाशी वगैरे वाढते. आणि ह्याच्या एवढ्या मोठ्या एवढ्या तेहतीस दिवसामध्ये एवढी मोठी ग्रोथ, एवढे फ्लावरिंग, एवढे काळोखी, कॅनॉपी, एवढा लिपिरिया वगैरे मॅनेजमेंट झाला. आणि ह्यांच्या ह्या प्रॉडक्टमुळं व्हायरस मला कुठे दिसला नाही, कारण मी व्हायरसची बॅग अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये टाकली होती, परत त्यामध्ये परत पावडर ची कृषी महा कृषी महाधन कंपनीचं टाकलं होतं, त्यानंतर गोळी दाणेदार खत टाकलं होतं. आणि हे खत दाणेदार खतं आणि फवारण्या या कंटिन्यू केल्यामुळं तेहतीस दिवसाचा प्लॉट आज पंचेचाळीस दिवसाचा चालू झाला जा असल्याचं वाटतोय. एवढ्या कमी कालावधीमध्ये त्याचं सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या. आज जर बघितलं तर एवढा टेम्परेचर आहे आणि हा प्लॉट मी केला आहे ती सेकंड प्लॉटवर केलेला आहे. अगोदर ह्याच्यामध्ये माझा झेंडू होता आणि त्या झेंडूच्या प्लॉटवरच मी काकडीची लागवड केलेली. मग सेकंड प्लॉटला पण एवढी झाडामध्ये एनर्जी दिसती का नाही, आणि
व्हायरस फ्री बॅगचा इफेक्ट झाला म्हणजे
व्हायरस फ्री पॅकचा एवढा इफेक्ट झाला का नाही तुम्ही बघा ना. आता तुम्ही आता संपूर्ण प्लॉट बघा, या तुम्ही इथं बघा की ह्या इथं तुम्हाला व्हायरसचा कुठं प्रॉब्लेम वाटतोय का. आणि दुसरं काय माहिती आहे का की फ्लावरिंग तुम्ही जर असं बघत गेला ना खाली बघा, प्रत्येक ठिकाणी बघा की एवढं फ्लावरिंग टेम्परेचरमध्ये एक नाही कुठंच जाणवणार नाही तुम्हाला. इथं बघा, हे हे जर तुम्ही बघितलं का नाही, हे बघा फ्लावरिंग किती फ्लावरिंग आहे. जवळपास माझ्या हिशोबाने शंभर सव्वाशे फुलं एका झाडावर असतील आणि सेटिंग आहे म्हणजे तेहतीस दिवसामध्ये एवढं फ्लावरिंग, सेटिंग आणि मधमाशी म्हणजे हा तेहतीस दिवसाच्या प्लॉटची एवढं पुष्कळ झालं.
एका झाडाला. हं.
कारण आज जर बघितलं ना तर प्लॉट चालू व्हायला अजून अजून दहा ते आठ ते दहा दिवस लागणार आहेत. आणि आठ ते दहा दिवसामध्ये जर आणि कॅनॉपी पण चांगली डेव्हलप झाली आहे. आठ ते दहा दिवसातून प्लॉटला चालू होणार आहेत, बरोबर टेम्परेचरमध्ये प्लॉट येणार आहे, सेटिंग चांगला होणार आहे.
हं.
आज वीस ते पंचवीस रुपये किलो दर आहे. आणि हर्बल प्रॉडक्टचा फायदा आपला असा झाला की टेम्परेचरमध्ये कुठलंही केमिकल काम करत नाही आणि हर्बलचा स्ट्रेस बसत नाही. ह्याच्यामध्ये अमिनो ॲसिड आणि ऑक्साईड बेस चांगला असल्यामुळं रिझल्ट ताबडतोब देतं या. आणि मी बरेच प्रॉडक्ट वापरले, परंतु ह्या प्रॉडक्टचा रिझल्ट मला इतका अप्रतिम दिसला की मला वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा हर्बल प्रॉडक्टचा वापर उन्हाळ्यामध्ये तर केलाच पाहिजे. थंडी वर्षभर केला तर अतिशय चांगलं, पण उन्हाळ्यामध्ये केमिकल वापरल्यामुळं अतिशय स्ट्रेस बसतो, फ्लावरिंग गळून जातं, पण ह्याचा काहीही साईड इफेक्ट नाही. उलटा ह्याला ह्याचा प्लस पॉईंट असा की हर्बल प्रॉडक्टमुळं पानांची जाडी, ग्रीनरी आणि फ्लावरिंग क्षमता वाढते आणि त्याच्यामुळं रोगाला बळी प्लॉट पडत नाही. त्यामुळं सर्वांनी हा हे प्रॉडक्ट वापरणं अतिशय गरजेचं आहे.
अ, आता तुम्ही हे तुमचं क्षेत्र किती आहे?
हे आपलं अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर आहे.
हां,
अ, बरं, मग आता याला तुम्ही ते ॲग्रोधन आणि जे दाणेदारमधलं किसान गोल्ड आहे, अ, त्याच्या तुम्ही किती बॅग वापरल्या?
किसान गोल्ड, बरोबर. ॲग्रोधनच्या पाच बॅग वापरल्या आणि किसान गोल्डच्या एक बॅग एक बॅग वापरली आणि तुमचं व्हायरसच्या पंचवीस किलो वापरलं, व्हायरस वापरलं.
हां. बरं. हं. पंचवीस किलो वापरलं व्हायरसचे.
आणि त्याच्यामध्ये परत डी ए पीचं एक पोतं वाप पन्नास किलो डी ए पी वापरलेलं आहे आणि एवढंच केलेलं आहे.
हां.
आणि हे पण काय केलेलं केलेलं आहे माहिती आहे का, की हा जुना प्लॉट आहे, हे सर्व मी मेक मेकानीनं होलं वगैरे पाडून एक नाही त्यात ते टाकलेलं आहे.
हां. हां. हां.
म्हणजे जसं असं माझं बेसलमध्ये मिक्स झालेलं नाही, तर मला जास्त रिझल्ट कशाचे आले तर फ्लावर बड, लिप बुस्टर आणि तुमचं टोमॅटो स्पेशल अप्रतिम.
बरोबर, बरोबर. हां. बरं, बरं. बरोबर.
माझ्या ह्या तीन तीन पहिल्याला पहिल्यांदा पहिल्या मी स्टेजला काय केलं तर फास्ट ग्रो, लिप बुस्टर आणि टोमॅटो स्पेशल.
हं. बरं. हां.
आणि फ्लावरिंगच्या वेळेस काय केलं की तर फ्लावर बड, लिप बुस्टर आणि टोमॅटो स्पेशल.
हं.
म्हणजे आता मी परत फ्रूट सायझरसाठी नंतर काम करणार आहे.
असं घेतलं आहे. आता तुम्ही अ, काकडीचा प्लॉट आहे, तुम्ही त्याला टोमॅटो स्पेशल, टोमॅटो पॉवर का वापरलं?
हां, नाही, टोमॅटो पॉवर वापरायचे कारण असं की त्यात त्याच्यात ते मी कॉम्बिनेशन मी पर्सनल करून बघितलं.
हां, तुम्ही स्वतः ट्राय केली.
ॲक्च्युली कंपनीची शिफारस नाही आहे की टोमॅटो स्पेशल वापरा, कारण tomato ginger special, onion onion special, पा पॉवर आणि टोमॅटो पॉवर हे सर्व जरी वेगवेगळं असलं तर मी माझ्या स्वतःच्या प बघितलं तर एक प्लॉटला मी करून बघितलं त्या लाईनला तर चांगले रिझल्ट, मग मग ते कॉम्बिनेशन देऊन टाकलं सर्वांना.
हं. Power, power. हं. हां. हां. हां, म्हणजे तुम्ही स्वतः कॉम्बिनेशन करून बघितलं.
हां, मी स्वतः कॉम्बिनेशन केलेलं आहे.
<chuckles> बरोबर.
हां
आता तुम्हाला मेन आपली जी कंपनीची नवीन बॅग आली, व्हायरस व्हायरस फ्री बॅग, ती कंपनीनं तुम्हाला एकरी अ, चार ते पाच बॅग सांगितलेत.
हां हां हो
तुम्ही पाच गुंठ्याला पंचवीस किलो टाकलं नाही का?
हां नाही नाही मी काय केलेलं आहे, पंचवीस किलो वापरले, पण मी सर्वाला नाही वापरलं.
हां. हां.
मी वापरताना काय केलेलं आहे, फक्त पाच गुंठ्याला वापरले.
हां, हां, हां. बरोबर.
पाच गुंठ्याचा मला एक अंदाज घ्यायचा होता की हे सर्वाला एवढं रिझल्ट चांगलं देतं आहे का, तर मला हे दिलेलं ह्या पाच गुंठे जिथं वापरलं तिथं तुम्हाला प्लॉट दाखवला, आणि जिथं नाही वापरलं ना तिथं थोडासा व्हायरसचा प्रॉब्लेम वाटतोय.
हां. हां. बरं, बरं.
म्हणजे हा फक्त काय आम्ही स्वतः त्याची टेक्निकली करून बघितलं, तुम्ही सांगितलं सर्व वापरा, परंतु आम्हाला पण त्याचा अनुभव आला पाहिजे, त्यामुळे हा प्रयोग करून बघितला आहे.
हां. हं. हां. म्हणजे तुम्हाला फरक जाणवला आहे दोन्हीकडे.
शंभर टक्के फरक जाणवला आहे.
हं.
म्हणून तर तुम्हाला बोललो की ह्या ठिकाणी जिथं मी वापरले तिथं व्हायरस फ्री वाटते, जिथं नाही वापरलं तिथं एवढा व्हायरस नाही, परंतु मला पन्नास झाडामध्ये एखादं झाड दिसते, पण इथं शंभर झाडामध्ये एक पण दिसत नाही.
हं. बरं. हां.
हा डिफरन्स आहे.
आणि आता तुमचं झालं आहे किती, बत्तीस पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे नाही का?
हां, बत्तीस प्लॉट आहे.
अ, कंपनीनं असं सांगितलं आहे की तुम्हाला चार महिने व्हायरस फ्री बॅग टाकल्यानंतर व्हायरसचं टेन्शन नाही.
हां,
हं? आता तुम्हाला ह्या ग्रोथवरनं कसं वाटतंय, काय त्याचा इफेक्ट आहे?
ग्रोथ ग्रोथ तर ग्रोथ तर इतकी सुपर झाली का नाही, कारण मी तुम्हाला काय म्हणलं, फास्ट ग्रो मारल्यामुळे मला ग्रोथ जास्त वाटली.
हं.
अगोदर मला ग्रोथ वाटत नव्हती.
हां, हां. हां.
ज्यावेळेस मी प्लांटेशन केलं का नाही, उगाच ते बारीक सरीक झाडं होती.
हां.
साधारण मी सतरा अठरा दिवशीच्या दिवशी लिप बुस्टर आणि फास्ट ग्रो घेतलं, आणि परत दुसरा हाती मी एक नाही आठव्या दिवशी ली बुस्टर, फास्ट ग्रो आणि टोमॅटो पॉवर आणि फ्लावरिंगला पण टोमॅटो पॉवर, बर्ड फ्लावर आणि ली बुस्टर, ह्या तीन फवारण्या माझ्या दर दहा दिवसात झाल्यामुळं फक्त फटकीने प्लॉट उचलून गेला.
बरं. हां. हां.
आणि त्यात परत मी काय केलेलं आहे की आळवणीला पण fast grow, soil care आणि ली बुस्टर ही तिन्ही ड्रिंचिंग केली आळवणीला.
Soil care. Soil care. ते खाली दिलं.
तिन्ही पण तीन तीन एम एलनी साधारण एक नऊ मिली प्रति लिटर अशा हिशोबाने मी एक अठरा दीड लिटर मी एका बॅलरमध्ये टाकून एक त्याची आळवणी केलेली.
हां, हां. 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 हां.
त्या आळवणी म्हणजे दोन झाल्या, त्या आळवण्या आणि हे फवारण्या, त्यामुळं व्हाईट रूट पण वाढलं आणि ग्रोथ पण वाढून गेली.
बरं, बरं. हां. हां. हां.
आणि मला काय म्हणायचं की बत्तीस तेहतीस दिवसामध्ये का नाही ही एवढं मोठं चांगले रिझल्ट आले का नाही आणि एवढा हेवी बेसल डोस पण नाही आहेत, डी ए पीच फक्त त्यात टाकलेली, बाकीचं पावडर आणि
हं. हं, हं. बरं.
दाणेदार.
दाणेदार.
आता तुमचं रेग्युलर बेसलला जो खर्च येतो त्या प्रमाणात हा खर्च किती आला?
नाही, रेग्युलर बेसलपेक्षा माझ्याकडे आत्ता फक्त चाळीस टक्के खर्च आला आहे.
चाळीस टक्के झाला आहे.
रेग्युलरमध्ये कसं मायक्रो, आणि त्यात पण मी काय केलं, जुना प्लॉट आहे, जुना प्लॉट असल्यामुळं हे तीनच एकत्र केलं आणि खोच्याने काय केलं, दोन प्रत्येक झाडाच्या मध्ये दोन खोचे मारून ते अडीचशे अडीचशे ग्रॅम प्रत्येक झाडाला सोडलेले आणि ते टाकून आणि पाणी सोडलं, ते मुरवलं एक दहा दिवस आणि नंतर प्लांटेशन केलं आणि नंतर जे रिझल्ट मला नंतर नंतर दिसतात.
हां, बरोबर. हं. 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 बरोबर. हं. हं, हं. हं. हं.
परंतु काम करत असताना तुमचं तुमच्या ग्रोथसाठी असून द्या, ड्रिंचिंगसाठी असून द्या, फ्लावरिंगसाठी असून द्या, बेसल सोर्ससाठी असून द्या, हे सर्व एकत्र केल्यामुळे रिझल्ट चांगले वाटले.
हं. हं.
जरी हा प्लॉट फ्रेश असताना तर अजून तुम्हाला ह्याच्यापेक्षा अप्रतिम रिझल्ट असले असते.
बरोबर, बरोबर.
आणि तरी पण आपण बत्तीस ते तीस आपण बॅट घेतोया. ही जर तुम्ही अजून पंचेचाळीस पन्नासला घेतली का नाही तर तुम्हाला पूर्ण सेटिंग दिसेल.
हो. हं.
आता यात फ्लावरिंग आणि ग्रोथ आणि कॅनॉपी ग्रीनरी ह्यासाठी तुम्हाला फक्त म्हणलं की हा विषय आपला झाला.
हां, हां, हां. हां.
तर ज्यावेळेस खूप खूप प्रचंड प्रचंड ग्रोथ आली.
म्हणजे पस्तीस दिवसाच्या मानानं ग्रोथ खूप चांगली आहे. है ना. मग तुम्ही रेग्युलर शेती करता त्या मानानं तरी तुम्ही तुम्हाला अंदाज येत असेल.
रेग्युलर शेती करत असताना आपण केमिकलवर खर्च करतो का नाही, त्याच्यापेक्षा जर माझा स साठ टक्के खर्च वाचला आणि माझं चाळीस टक्क्याचा खर्चात जर माझा शंभर टक्के बेनिफिट मिळत असेल तर मग ही शेती का करायची नाही.
हां. हां. हां.
म्हणून मी मी हा विषय घेतला की ठीक आहे. आणि दुसरं गोष्ट काय आहे की खर्च तर कमीच येतोय आणि टेम्परेचरमध्ये तुम्ही जेव्हा औषधं मारत राहता ना त्या औषधाचा ट्रेस त्याला बसतो.
हं. हो.
मी एखादा कोणाचं एखादं फ्लावरिंग खत वापरलं त्या खताचा पण ट्रेस होतो, कारण ते पण एक प्रकारचं न्यूट्रिशन असलं तर ते केमिकल बेसमध्ये आलं, हर्बल बेसमध्ये नाही.
हं. बरोबर. बरोबर.
हर्बल बेसचे काय होतं आणि हे प्रॉडक्ट हर्बल आहेत, त्याचा एक चांगला बेनिफिट काय आहे की जैविकचे रिझल्ट पण स्लो येतात.
हं. बरोबर.
परंतु हर्बल हा केमिकल आणि ज तुमच्या जैविकच्या पसलामधली जी ग्रेड असते का नाही ह्याचे रिझल्ट चांगले आहेत, कारण हा बेस चांगला आहे, ऑर्गॅनिक ऑक्साईड बे मधल्या बेससारखा बेस आहे, हे लगेच झाडांना मिळालं जाते आणि रिझल्ट पण तुम्हाला ताबडतोब होतात, पण साईड इफेक्ट अजिबात ह्याला दिसत नाही.
हं. हं.
हा मोठा बेनिफिट, कारण टेम्परेचरमध्ये तुम्ही कुठलीही औषध वापरली तर त्याला प्रचंड त्याचा बे साईड इफेक्ट दिसतो, पर हा त्यात एक नाही अजिबात दिसत नाही.
हां, बरोबर. बरोबर, बरोबर. हं. हं.
त्यामुळं मी मी कंटिन्यू घेतले.
हं.
आणि आमचा जो ग्रुपमध्ये एक आमचा दहावीस जणांचा ग्रुप आहे की ढोबळी मिरची, तुम्हाला ढोबळी मिरची तुम्हाला बाईट थोडं आपण जाऊया.
हां. हां. हां.
ढबू मिरची एवढ्या टेम्परेचरमध्ये मिरची येत नाही, इंद्रा व्हरायटी, पर तिला ड्रिंचिंगमध्ये एवढे रिझल्ट जोरात मिळाले का नाही काल परवा की पूर्ण म्हणजे स्प्रॉटिंग निघालं, फुटवे निघाले.
हां. हां. बरं. बरोबर बरोबर.
कारण आता लागवड होऊन होऊन एक सोळा सतरा अठरा दिवस झालेत. म्हणजे आम्ही जर त्यात खतं वापरली तर ढोबळीला प्रॉब्लेम येतो की पर ग्रॅम तीन ग्रॅमच्या पुढे जर तुम्ही ड्रिंचिंग वापरलं की लगेच त्याचा कॉर्चिंग येतं मुळांना आणि ते सेट होत नाही.
हं. आता <clears throat> महत्त्वाचं काय, आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात कन्सल्टिंग करताय है ना, तुम्हाला आता बऱ्याच वर्षांचा अनुभव आहे है ना, तुम्हाला आत्तापर्यंतचे खतांचे रिझल्ट्स बऱ्याच कंपन्या माहिती आहेत, मग कृषी महाधनबद्दल असं वेगळं काय माहिती तुम्हाला, काय अनुभव आला?
हां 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 कृषी महाधनचं माहिती वेगळा आणि अनुभव असा आला की ज्यावेळेस गार्डे साहेबांचं माझी चर्चा झाली की मी एक नवीन प्रॉडक्ट आणला आहे, आमच्याकडं कंपनीचं आहे खतं वगैरे, कारण खतं येते ती माणसं वापरत राहते ती, त्यामुळे ते मला त्याच्याबद्दल काही इंटरेस्ट जास्त वाटला नाही. परंतु त्यांनी मला ज्यावेळेस फास्ट ग्रो आणि लिप बुस्टरच्या फवारणीसाठी मी का नाही पाठीमागं माझा झेंडू होता त्याला मला दिलं की तुम्ही फक्त एकाच लाईनला एका पंपापुरतं वापरा.
भुईमुग.
मी त्यांनी मला आणून दिलं, त्यांनी म्हणल्यानंतर ते म्हणले वापरलं का, म्हणलं वापरून टाकलं.
हां
तर परत आले म्हणले की अण्णा बाटलेलं ते येतं तुम्ही वापरलं म्हणताय, कुठं वापरले दवा? तर म्हणलं ठीक आहे वापरू म्हणलं.
हां हां
वापरलं, दोन लाईनला वापरलं की अख्ख्या एकरामध्ये त्या दोनच लाईनी वेगळ्या दिसल्या, ग्रीनरी, पानांची रुंदी आणि फ्रेशपणा.
हां बर बरोबर. हां
मग म्हणलं ठीक आहे आपण आता ह्या वर्षी एक नाही काकडीला सुरुवातीपासून करूया.
हां
जुना प्लॉट असल्यामुळे त्याला म्हणलं आता कसं काय करायचं, ते म्हणले काय नाही तुम्ही समजा खतं एकत्र घ्या, मुरवा आठ दहा दिवस, आणि मुरवल्यानंतर मेकणी किंवा पाराणी होलं पाडा आणि प्रत्येक झाडाच्या वेलीपाशी एक अडीचशे अडीचशे ग्रॅम तुम्ही सोडून द्या.
हां हां
ते केलं आणि त्याच्या फवारण्या घेतल्या आणि हे सर्व केल्यानंतर मला बत्तीस दिवसामध्ये इतके चांगले रिझल्ट दिसले की त्यामुळं मी असा आज विचार केला की हर्बलचे जर प्रोडक्टचे ते रिझल्ट शंभर टक्के दिसत असेल, माझा साठ टक्के खर्च वाचत असेल तर मग केमिकल सोडून मी हर्बल का करू नये, आणि मीच करू नये तर सर्वांनी करावं असं मला वाटते.
बरोबर. हं. बरोबर.